ओम नमो भगवते वासुदेवाय. सार्थ सुबोध ज्ञानेश्वरी लेखन आणि वाचन सौ Manisha Bhaskar Abhyankar, Maharashtra, Miraj 416410. अध्याय तिसरा, कर्मयोग. अर्जुनाला कर्म करण्याची स्पष्ट आज्ञा. ओव्या आहेत 76 ते 80 आणि गीतेचा श्लोक आहे 8वा. मागच्या श्लोकात कर्मत्याग करण्यापेक्षा कर्मयोग हाच श्रेयस्कर आहे असे श्रीकृष्णाने अर्जुनाला सांगितलं. आता ते त्याला नियत कर्म करण्याविषयी स्पष्ट आज्ञा देणार आहेत. श्लोक 8वा. नियतम कुरु कर्म त्वं कर्म जायो ह्य कर्मणः शरीर यात्रा पिचते न प्रसिद्धेद कर्मणः. नित्य असे जे कर्म ते तू करीत जा. कर्म न करण्यापेक्षा कर्म करणे अधिक चांगले. कर्म न करण्याने ही देहयात्रा ही सिद्धीला जाणार नाही.
तू मानसा नियमू करी, निश्चळू होय अंतरे, मग कर्मेंद्रिये ही व्यापारी वर्ततू सुखे.
तू मनाला आवरून धर व अंतःकरणातच स्थिर हो. मग ही कर्मेंद्रिये आपापले व्यवहार करीत खुशाल राहू देत.
म्हणशी नैष्कर्म्य होवावे तरी एथ ते न संभवे, आणि निषिद्ध केवी रहाटावे विचारी पा.
कर्मातीत व्हावे असे म्हणशील तर विहित कर्मे करणे टाकून कर्मातीत होणे देहधाऱ्याला संभवत नाही असे आहे. तर मग शास्त्रबाह्य कर्माचे आचरण काय म्हणून करावे याचा तू विचार कर.
म्हणून जे जे उचित आणि अवसरे करोनी प्राप्त ते कर्म हेतुरहित आचरतू.
म्हणून जे जे करणीय व प्रसंगानुसार प्राप्त झालेले कर्म आहे ते तू फलाशा सोडून करीत जा.
पार्था, आणि काही एक नेनसी तू हे कवतिक, जे ऐसे कर्म मोचक आपैसे असे.
अर्जुना, अशा या निष्काम कर्माचे आणखीही एक आश्चर्य आहे, ते तुला ठाऊक नाही. ते हे की असे म्हणजे अहंकाररहित व निष्काम बुद्धीने केलेले विहित व नित्यनैमित्तिक कर्म प्राण्यांना कर्मबंधनांपासून आपोआप मुक्त करते.
देखे अनुक्रमाधारे स्वधर्मू जो आचरे, तो मोक्षू तेने व्यापारे निश्चित पावे.
पहा, वर्णाश्रम धर्माप्रमाणे जो आपणास योग्य असलेल्या धर्माचे आचरण करतो त्यास त्या आचरणाने खचितच मोक्षाची प्राप्ती होते. कर्मत्याग करणाऱ्यापेक्षा अनासक्त बुद्धीने विहित कर्मे करणारा कर्मयोगी श्रेष्ठ आहे असे श्रीकृष्णाने मागच्या श्लोकात सांगितलं. आता येथे श्लोकाच्या पूर्वार्धात अकर्मापेक्षा कर्म करणे हेच अधिक श्रेयस्कर आहे. तेव्हा अर्जुना, तू कर्मत्याग न करता नियत कर्म कर असे भगवंतांनी येथे सांगितले आहे. येथे अकर्म या शब्दाचा अर्थ कर्म न करणे असा आहे, कारण पुढे लगेच कर्म केले नाहीस तर तुझी जीवन यात्राही नीट चालणार नाही असे श्रीकृष्णाने म्हटलं आहे.
तसेच येथे तुलना सुद्धा कर्मयोग व कर्मत्याग यामध्ये चाललेली आहे. नियत म्हणजे नेमून दिलेले कर्म, वर्णाश्रम धर्माप्रमाणे वाट्याला आलेले कर्तव्य कर्म, शरीर यात्रेसाठी आवश्यक असणारे कर्म, स्वधर्माप्रमाणे असणारे नित्यनैमित्तिक कर्म, स्वभावज कर्म, यज्ञदान तपादी पावन कर्म, लोकसंग्रहार्थ करावे लागणारे कर्म, या सर्व कर्मांचा समावेश नियत कर्मामध्ये होतो. या श्लोकात जशी भगवंतांनी आज्ञा दिली आहे की नियतम कुरु कर्मत्वम, तसंच 18व्या अध्यायातही आपले मत सांगताना त्यांनी म्हटले आहे की नियतस्य तु संन्यास कर्मणो नोपपद्यते. नियत कर्मांचा त्याग करणे केव्हाही योग्य नाही. ज्ञानदेव या श्लोकावर विवेचन करताना कर्म कसे कर तेही सांगताना म्हणतात की तू मनाला आवरून धर, अंतःकरण स्थिर ठेव आणि मग कर्मेंद्रिय जरी आपापली कार्य करीत राहिली तरी काही हरकत नाही. विहित कर्मे टाकून कर्मातीत होणे संभवत नाही. निषिद्ध कर्मे मात्र आचरू नयेत. जे जे उचित व प्रसंगानुसार प्राप्त झाले आहे ते ते कर्म करावे, पण ते सुद्धा फलाशा सोडून करावं. कर्मे निष्कामपणे करावीत असे म्हटल्यामुळे काम्य कर्मे वगळली गेली व निषिद्ध केवी रहाटावे असे म्हटल्यामुळे निषिद्ध कर्मे सुद्धा गळली. राहता राहिली नित्य व नैमित्तिक कर्म, ती कर्मे करावीत असा ज्ञानेशांचा आशय स्पष्ट होतो. श्लोकामध्ये कर्म न करण्यापेक्षा कर्म करणे चांगले असे म्हटले आहे, पण त्याचे कारण सांगितलेले नाही. श्लोकात आधार नसला तरी ज्ञानदेव ते कारण सांगतात की असे केलेले कर्म प्राणी मात्राला कर्मबंधनातून मुक्त करतो. या कर्मयोगाची आणखी एक कौतुकाची गोष्ट ज्ञानदेव सांगतात की प्राप्त कर्तव्ये अहंकार व कामना सोडून जो आचरतो त्याला आचारानेच मोक्ष निश्चित मिळतो. कर्मानेच कर्माचा बंध नाहीसा होतो, हा कर्मयोगाचा विशेष आहे. देखे अनुक्रमाधारे स्वधर्म जो आचरे तो मोक्ष तेने व्यापारे निश्चित पावे, असे आश्वासन ज्ञानदेवांनी दिलेलं आहे. त्यांनी कर्मयोगावर दिलेला भर लक्षणीय आहे. हीच गोष्ट दुसऱ्या अध्यायातही त्यांनी सांगितली होती. तैसे ऐहिक तरी न नशे आणि मोक्षू तो उरलाची असे, जेथे पूर्वानुक्रम दिसे चोखाळत. जेव्हा मनुष्य कर्म होते ते प्रकृतीमुळे होते, आत्मस्वरूपाचा त्याच्याशी काही संबंध नाही असे जाणतो, तेव्हा त्याचा कर्माशी असलेला संबंध सुटतो. असे कर्म जसे जसे होत जाते तस तशी अलिप्तता वाढत जाते, अकर्तेपणा दृढ होऊ लागतो. उलट मी कर्माचा त्याग करतो असे जो म्हणतो त्याचीच कर्तृत्व बुद्धी दृढ झालेली असते. त्यामुळे कर्मत्याग करूनही तो त्याग ठरत नाही, तर तो एक प्रकारे कर्मच करतो. तेव्हा कर्म करूनही फलाशा न ठेवता अलिप्तता राखली तर ते कर्म बंधनकारक होत नाही, असा भगवंतांच्या बोलण्याचा आशय आहे. पुढे कोणत्या कर्मामुळे मनुष्य बद्ध होतो ते भगवंत सांगणार आहेत, तो भाग आपण उद्या पाहू.